नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,850 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,670 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,670 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 12,185 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.